जालन्यातल्या रस्त्यावर अचानक गोंधळ माजतो. पालकमंत्री पंकजा मुंडेंना भेटण्यासाठी उपोषणावर बसलेले आंदोलनकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयातून निघतात, पण त्यांना पोलिसांनी अडवलं आणि त्या क्षणी एक जबाबदार पोलीस अधिकारी DYSP Anant Kulkarni अगदी फिल्मी स्टाईलने आंदोलनकर्त्याच्या कमरेवर मागून लाथ मारतो आणि एवढ्यावरच थांबत नाही. त्याचवेळी एक छोटंसं चिमुकलं लेकरूही पोलिसांच्या हाताला धरून ओढलं जातं. हा व्हिडिओ क्षणार्धात व्हायरल होतो. लोकांच्या डोळ्यात संतापाचे ज्वालामुखी फुटतात. न्याय मागण्यासाठी शांतपणे उपोषण करणाऱ्या नागरिकाशी असं अमानुष वागायचं का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येतो. लाथ मारणं, मुलाला ओढणं हा पोलिसी कर्तव्याचा भाग आहे का, की अहंकाराचा विकृत चेहरा? आणि जर कॅमेऱ्यानं सगळं कैद केलं नसतं तर कदाचित ही घटना कुठल्याही नोंदीत दिसली नसती. म्हणूनच आजचा मुद्दा फक्त एका लातेचा नाही, हा मुद्दा आहे पोलिसांच्या जबाबदारीचा, त्यांच्या वर्तनशैलीचा आणि सामान्य माणसाच्या न्यायासाठीच्या संघर्षाचा. तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. जालना जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणानं राज्याचं लक्ष वेधलं होतं. अमित चौधरी आणि गोपाल रमेश चौधरी हे दोन नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील महिनाभरापासून उपोषणाला बसले होते. कौटुंबिक वादात त्यांना न्याय मिळत नसल्याचा त्यांचा आरोप होता. उलट पोलीसच आरोपींना मदत करत आहेत आणि फिर्यादींनाच त्रास देत आहेत असा त्यांचा सूर होता. या पार्श्वभूमीवर 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम जालन्यात पार पडत होता. पालकमंत्री Pankaja munde यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. आंदोलनकर्त्यांनी आपली व्यथा सांगण्यासाठी मंत्री महोदयांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी त्यांना थांबवलं. एवढं झालं असतं तर कदाचित एवढा गदारोळ झाला नसता, पण इथेच घडली ती संतापजनक घटना. DYSP Anant Kulkarni हे स्वतः वरिष्ठ अधिकारी आहेत. त्यांच्याकडून शिस्त, जबाबदारी, संयम अपेक्षित होते, पण त्यांनी उलट फिल्मी स्टाईलने आंदोलकाच्या कमरेत मागून लाथ मारली. हा प्रसंग तिथल्या एका मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला आणि सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल झाला. सुरुवातीला लोकांनाही धक्का बसला, हे खरंच घडलं आहे का? इतक्या उघडपणे पोलीस अधिकारी नागरिकाला लाथ मारू शकतो का? पण व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहिल्यानंतर संतापाची लाट उसळली. फक्त लाथ मारणं पुरेसं नव्हतं. त्याचवेळी पोलिसांनी एका चिमुकल्या लेकरालाही जबरदस्तीने पकडून ओढलं. या दृश्यानं सामान्य माणसाच्या मनातलं आक्रोश उसळला. न्याय मागणं इतकं महागात का पडतंय? या घटनेवर आमदार रोहित पवार यांनी तत्काळ प्रतिक्रिया दिली. त्यांनी व्हिडिओ शेअर करत संताप व्यक्त केला. खून, बलात्कार, दरोडा अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपीला पोलीस लाथा घालत असतील तर एक वेळ मान्य करता येईल, पण महिनाभर उपोषण करून न्याय मागणाऱ्या नागरिकाला अशा प्रकारे लाथ मारली जाते हा विकृतीचा कळस आहे. शासनाने कठोर कारवाई करावी आणि संबंधित नागरिकालाही न्याय द्यावा अशी मागणी रोहित पवारांनी केली. रोहित पवारांचे हे विधान लोकांमध्ये मोठ्या प्रमाणावर शेअर होत आहे.
कारण हा मुद्दा फक्त एका आंदोलनकर्त्याचा नाही, हा मुद्दा आहे संपूर्ण समाजाचा. या घटनेवर सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनीही फेसबुकवर संतप्त पोस्ट लिहिली. त्यांनी मांडलेला मुद्दा अत्यंत गंभीर होता. हा व्हिडिओ समोर आला म्हणून कारवाई होईल, पण अंधाऱ्या कोठडीत कुठलाही कॅमेरा नसताना झालेल्या हजारो अत्याचाराचं काय? त्यांनी उदाहरण दिलं पद्मश्री आणि माजी आमदार लक्ष्मण माने यांचं. 68 वर्षाचे असतानाही त्यांना पोलिसांनी कोठडीत अमानुष छळ दिला. महिला पोलिसांनी अश्लील शिव्या दिल्या होत्या, अपमान केला होता. तसंच पारधी समाजावर होणारे पोलिसांचे अन्याय त्यांनी सांगितले. किसन चव्हाण, गिरीश प्रभुणे यांच्या पुस्तकातले संदर्भ त्यांनी मांडले. लहान अर्भक बुटाखाली दाबणं, पारधी तरुणांना अमानुष शिक्षा देणं, महिलांना अपमानास्पद वागणूक देणं, अगदी कैद्यांकडून खुनाची कबुली जबरदस्ती करून घेणं, असे एक ना अनेक प्रकार समोर आणत त्यांनी हा मुद्दा अधोरेखित केला. मुद्दा एकच, आज रस्त्यावर लात मारणारा अधिकारी दिसतोय कारण व्हिडिओ आहे, पण किती लोक कोठड्यांमध्ये आवाज दाबून घेतात, किती लोकांच्या न्यायासाठी कुणी उभं राहत नाही. एकीकडे पोलिसांनी मोठमोठ्या गुन्हेगारांवर कारवाई करायला हवी, पण वास्तव वेगळंच दिसतं. सामान्य नागरिक उपोषण करतो, न्याय मागतो, त्याला लाथा मिळतात, तर दुसरीकडे सत्ताधाऱ्यांच्या जवळचे गुन्हेगार आरामात फिरतात. ही दुहेरी भूमिका लोकांना जास्त चीड आणणारी असते. आज प्रश्न असा नाही की एक पोलिसाने लात का मारली, प्रश्न असा आहे की पोलिसांची संपूर्ण यंत्रणा सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी आहे की त्याला दाबण्यासाठी. जर उपोषणकर्ते लाथा खात असतील, चिमुकली लेकरं ओढली जात असतील, तर न्याय कुठे आहे? जर आंदोलनकर्त्यांचा आवाज पोलिसी बुटाखाली दाबला जात असेल तर लोकशाही कुठे आहे? भारतात लोकशाही आहे, संविधानाने नागरिकांना हक्क दिलेत, शांतपणे आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. पण हा अधिकार जर पोलिसांच्या लाथेखाली चिरडला जाणार असेल तर उद्या लोक काय करतील? भयभीत समाज म्हणजे लोकशाही नव्हे, तो हुकुमशाहीचा पाया असतो. जालना घटनेनं एक प्रश्न उपस्थित केलाय, पोलिसांचा राग, अहंकार आणि सत्ता यावर कोण नियंत्रण ठेवणार? जर वरिष्ठ अधिकारीच रस्त्यावर असा गैरवर्तन करत असतील तर मग खालच्या स्तरावरचे पोलीस कसे वागतील याची कल्पना करायला देखील कठीण जातं. या घटनेनंतर सोशल मीडियावर संतापाचा स्फोट झालाय. पोलिसांचा बूट गरिबांच्या पोटावरच का बसतो? लहान मुलाला ओढणं हा कसला कायदा? पोलीस अधिकारी असेल तर लोकांना जनावरं समजायचं का? अशा हजारो प्रतिक्रिया सध्या उमटत आहेत. लोकशाहीत नागरिक आणि पोलीस यांच्यातील नातं परस्पर आदराचं असायला हवं, पण जेव्हा नागरिकांवर पोलिसी बूट आदळतात तेव्हा तो विश्वास तुटतो. जालनाचा हा व्हिडिओ फक्त एका लातेचा नाही, हा आहे संपूर्ण व्यवस्थेचा आरसा. आज आंदोलकांवर लात मारली जाते, मुलाला ओढलं जातं, उद्या कोणत्याही सामान्य माणसाला हे सहन करावं लागू शकतं.
लोकशाहीत पोलीस हे रक्षक असतात, दडपशाही करणारे नव्हेत. पण जेव्हा रक्षकच अत्याचारी होतात तेव्हा लोकांच्या मनातला विश्वास कायमचा ढासळतो. हाच संताप आज सोशल मीडियावर दिसतोय, हाच आवाज रस्त्यावर उमटतोय. आता प्रश्न एकच निर्माण होतोय, शासन खरंच या घटनेची दखल घेणार आहे का? त्या अधिकाऱ्यावर कारवाई होणार आहे का? की नेहमीप्रमाणे चौकशीच्या नावाखाली सर्व काही मिटवलं जाईल? जर खरंच न्याय हवा असेल तर केवळ एका घटनेपुरतं नव्हे, तर पोलीस यंत्रणेचा संपूर्ण दृष्टिकोन बदलायला हवा. पोलिसांनी शक्ती दाखवण्यासाठी नाही, तर न्याय देण्यासाठी काम करायला हवं. लोकांच्या जिव्हाळ्याचा, आदराचा आणि विश्वासाचा बंध पुन्हा निर्माण व्हायला हवा. कारण लक्षात ठेवा, ज्या दिवशी नागरिक पोलिसांवरचा विश्वास गमावतात ना, त्या दिवसापासून लोकशाहीचा पायाच ढासळला जातो. आणि मग लाथ हा फक्त आंदोलनकर्त्याच्या पाठीवर नसते, तर संपूर्ण समाजाच्या प्रतिष्ठेवर उमटत असते. अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.